महापूर. आभाळच फाटल्यालं. वरच्या काळ्या ढगांच्या कप्प्यातनं नुसता मुसंडा खाली गळत होता. पाऊस बेभान होऊन दंगा घालिता. आज 4 दिवस झालं धार तुटली नव्हती. रातंदिस नुसता पाऊस मोग्यानं वतालता. गल्लीबोळातनं वगळातनं वढ्यासारखं पाणी धुमाईला पडत होतं. बाहेर नुसता त्याचा थैथयाट सुरू होता. घराबाहेर कुणीच पडत नव्हतं. घरं तर आकडून बसलेल्या म्हाताऱ्यासारखी एका कडनं गांगरून उभारलेली. सखा नुसता बाहेरच्या सोप्यात हुंबऱ्यापतूर एरझाऱ्या मारत होता. त्याच्या मनाची नुसती उलाघाल सुरू होती. सखाचा म्हातारा बा आडभीतीला टेकून घोंगड्यावर थट्ट होऊन बसलेला. सखा बाला बोलला, बा, सांजपतोर नदीचा काठ जवळच्या म्हाताऱ्या चिच्चपाशी आला होता. मला लई काळजी वाटाली या. पाणी आता गावात शिरायला उशीर बी लागणार नाही बघ. पोरा, तू म्हणतोस ते खरं आहे. माझा जलोम गेला, बरंच पावसाळ बघितलं, पण असला ह्यो पाऊस काळ वेगळाच म्हणायचा. त्यावेळेला पाऊस लागायचा, लई लई तर पाटलाच्या चिमणीपतूर नदीचं पाणी यायचं. आता इतक्या जवळ आलाय म्हटल्यावर मला बी धाकच पडलाय. सखाला काय सुचत नव्हतं. अख्ख्या जन्मात एवढा त्यानं कधी पाऊस बघितला नव्हता. बाहेरच्या सोप्यात म्हातारा म्हातारी नुसती चितागती होऊन आडवी पडलेली. सखा माझ घरात आला. सुभद्रा पुढ्यात 2 लेकरं घेऊन डोळं उघडं ठेवून नुसती पडवून राहिलेली. लेकराकडे बघून सखाला लईच काळजी वाटायला लागली. काय हो, मला तर लई भ्या वाटून राहिली या. पाणी गावात शिरणार असं लोक काय बाय बोलत होती. सुभद्रा बोलली. तसा सखा मनातल्या मनात आणखीन खचला. तसाच तो काही न बोलता हातुरणावर लवांडला. उशीखाली हात घेतला. नजर वरच्या वल्ल्या खापऱ्यात अडकून पडली. सुभद्रानं उशाचा पेटता दिवा इजिवला. तसा डोळ्यात अंधार शिरला. वरच्या खापरीवर पाऊस नुसता दनाना आपटत होता. सरीवर सर चापून बडवत होती आणि नुसता तेजाच आवाज कानात घुमत होता. या कुशीवरनं त्या कुशीवर तळमळून तळमळून निम्म्या रातीला नकाडा सखाचा डोळा लागायला बाहेर कुणीतरी जोरानं वराडलं, अरे पळा पळा, पाणी गावात शिरलं बाहेर. ते ऐकूनच सखाचं काळीज एकदम चराकलं. झाट दिशानं उठून बाहेरच्या सोप्यात सखा आला. लाईट लावली आणि समोर बघतोय तर दाराच्या चिरुडीतनं पाणी थेट आत येत होतं. एखादा इशारे नाग आत यावा तसं सखाला वाटू लागलं. खालचा निम्मा लगसोपा पाण्यानं भरून गेलता.
पोरा काय र हे, पाणी घरात शिरलं की? म्हातारा चितागती होऊन बोलला. सुभद्रानं तर डोळ्यात पाणी भरलं. म्हातारीच्या हातरुणाजवळ जाऊन ती रडायला लागली. म्हातारी तिला गप करायला लागली. सखा बोलला, आता थांबून उपयोग नाही, पाणी वर चढायला लागलंय. आई, बा, आवरा. सुभद्रा आवर, लेकरासनी उठीव, घे त्यासनी. बा आवरायला हवं, कुठंतरी जाऊ, बाहेर पडायला हवं आणि जराशानं घर पाण्यानं भर. होय लेकरा, पण आता या रातीला कुठं जायचं र? सखाची आई बोलली. बाहेर गलीत कालवा उसळलेला. जो तो घर सोडून बाहेर पडत होता. सखानं गडबड केली. म्हातारा म्हातारीला पुढं घातली. थोरल्या पोराला सुभद्राच्या हवाली केलं आणि न्हानगं आपल्याजवळ घेतलं. आता जीव नुसता गोठ्यातल्या मुक्या जीवात अडकून पडलेला. दोन म्हशी, बैल, नुकताच उपजलेला लाडका बारका सोन्या. 2 दिवसापासनं त्याच्या अंगात ताप भरलेला. काय करावं, यांच्या जीवाला कसं वाचवावं? पर आपला जीव तरी शाबूत राहायला पाहिजे. संग तरी कसं घ्यावं? पुढं जावावं की मागं राहावं? सखाचा जीव तरी वर खाली व्हायलता. येळ नव्हता. पाट्याच्या सांजरला ठेवलेला इळा घेतला आणि सखा गोट्यात गेला. कचाचा दावी कापली, हुर्द भरलं, डोळ्यात पाणी साकाळलं. देवाला हात जोडावं तसं त्यांच्यामुळे हात जोडून सखा उभा राहिला. माझ्या लेकरांनो, माफी करा र मला. तुमच्या जीवावर संसार केला आजपर्यंत आणि या वक्ताला तुमचा धनी तुम्हाला असं सोडून चालला. मी तरी काय करू र, मी तरी काय करू? येळच वंगाळ. आम्ही आमचा जीव वाचवतो, तुम्ही तुमचा वाचवा र. आपला आपण जीव वाचवायचा. आणि तिथंच गोरणीत बसून डोक्याला हात लावून सखा हमसून हमसून रडायला लागला. येळ दौडून चालणार नव्हती. पाणी वाढत चाललं होतं. आतापत्र पाणी कमरेला लागलं होतं. गलीतली सगळी माणसं एका जागी गोळा झालेली. बारकी पोरं आईबाला बिलगून रडत होती. काळा मेघ अंधार, कुणाला कोण ओळखत नव्हतं. गलीतला जाणता बंडा तात्या मोहरं होऊन सांगत होता, पोराओ, आपल्याला टेकडावरच्या बिरोबाच्या मंदिरात जायला हवं. बायका पोरासनी म्हाताऱ्या कोताऱ्यासनी पुढं घालून घ्या, त्यासनी पहिल्यांदा सांभाळून न्या. माणसं जीवाच्या भीतीनं कधीच वाटला लागलेली. डोळ्यात काळा मिट्ट अंधार उतून बसलेला. पुढचं मागचं धड दिसत नव्हतं. पाण्यानं तर चहू बाजूनं वेढलेलं. वरून वैरी अंगावर कोसळावा तसा पाऊस बरसत होता. एखादी ईज तरी ढग्यांच्या कप्प्यात नाचली असती तरी उजेडात थोडं थोडकं दिसलं असतं. मोहरचं मागचं काहीच दिसत नव्हतं. माणसं एकमेकांच्या आधारानं पाण्यातनं अंदाजानं वाट काढीत पुढं सरकत होती. आपल्या चिल्ल्या पिल्ल्यासनी उराला कवटाळून बाया बापय कंबरवड्या पाण्यातनं पाय ओढीत पुढं सरकत.
गावातली तरणी पोरं म्होरं होऊन या बाजूनं या, त्या बगलनं या म्हणून हाका देत सांगत होती. हाकेच्या अंदाजानं अंधार कापत वरचा पाऊस झेलत माणसं टेकडावरच्या बिरोबाच्या देवळाकडं धाव घेत होती. पाण्याला रेटत कसं तरी माग काढत माणसं पांदीच्या वाटेला लागली. पाणी जरा सरलं आणि दगडाधोंड्याचा रस्ता लागला. आता तर झपापा पावलं पडू लागली. म्हातारा म्हातारी सुभद्राला पुढं घालून सखा मागणं चालत होता. सुभद्रा थोरल्या पोराला धरून चालत होती. धाकट्या नकाड्या पोराला सखानं खांद्यावर घेतलेलं. वैन जोराचा पाऊस बडवत होता. नानगी पोरं, म्हाताऱ्या कोताऱ्या सकट सगळी माणसं उभ्या अंगानं भिजत होती. सखा गडबडीनं पावलं उचलत होता. पिवरीच्या वळणाला यायला एका कोचीच्या दगडाला सखाला जोराची ठेच लागली आणि तोंडावर पडता पडता आपला तोल सावरत वरच्या पोराला आवरत सखा खाली बसला. एक जोराची कळ मस्तकात भिंडली. डोळ्यात चांदण्या चमचमल्या. अंगठ्याचा नाकाडा उचलून अंगठा रक्तबंबार झाला. खांद्यावरचं लेकरू रडायला लागलं. पुढे चालणारी माणसं बिचागती होऊन थांबली. काय झालं हो, का थांबलायसा? सुभद्रानं काळजीत विचारलं. तसा सखा बोलला, काय नाही, चला चला, तुम्ही व्हा मोर. असं म्हणून दाबून धरलेला अंगठा सोडून दिला. तशीच पायात कळ घेऊन सखा मोहरं चालू लागला. पाय सुंद झालता, उचलत नव्हता. रक्तानं रंगलेला पाय नुसता टाचवर टेकत सखा लंगडत चालत होता. कळ बेभान होऊन अंगभर नाचत होती. डोळ्यातनं टिपं गळत होती. कुणाला दुखणं सांगायचं, आतल्या आत कोंबायचं आणि पुढं चालायचं. बिरोबाची टेकडी जवळ आली. देवळातल्या ठावक्याचा तांबूस नकाडा ठिपका नजरेला दिसायला लागला. देऊळ जवळ आल्यालं. काही माणसं पुढे येऊन थांबली होती. अजून निम्मी अर्धी मागं वाटलाच माणसं होती. देवळाचा दरबार गावच्या माणसांनी फुलवून गेलेला. आयाबाया आपल्या लेकरासनी पुढ्यात घेऊन वल्ल्या पदरानंच त्यांचं अंग पुशीत होत्या. सकाळनं खांद्यावरच्या पोराला पायरीवर ठेवलं आणि माटक्यान खाली बसला. सुभद्राला हाळी मारली, सुभा, अगं पोराला आत घेऊन जा. तशी आत आलेली सुभद्रा बाहेर आली. पोराला जवळ घेतलं. नवऱ्याचा नूर तिनं वळखला. ठावक्याच्या उजेडात तिनं नवऱ्याचा चेहरा रापला. वेगळीच कळा चेहऱ्यावर दिसली. सखा खूप त्रासून गेलेला. अंगात एक सनक भरल्यासारखी झालती. तिनं अंगाला हात लावला. एवढं वलीचं अंग पर गरम लागलं. सुभद्रा बोलली, अव अंगात ताप भरलाय नव, असं काय झाले तुम्हासनी? तिनं नवऱ्याच्या हाताला धरून आत आणलं. गाभाऱ्याजवळच्या ठावक्याच्या दाट उजेडात नेलं आणि बघितलं. पायाचा अंगठा फुटल्याला. रक्ताची धावर अजून बी सुरू होती. बघून सुभद्राचं सगळं अंगच गळाटून गेलं. पदराचा शेव तिनं टरारा फाडला आणि अंगठ्याभोवती गुंडाळला. आता या याला काय लावायचं आणि कुठलं वशीद आणायचं? फडक्यातनं उगुळ फुटल्यागत रगात अबदार हळूच बाहेर येत होतं.
लेकाचं हे दुःख डोळ्यानं बघवणारं नव्हतं. तरी म्हातारा म्हातारी डोळ्यात पाणी आणून सखाकडं बघत होती. भोवतीनं माणसं जमा झालेली सखाला आणि सगळ्यासनी धीर देत होती. बाहेर काळ्या कुट्ट रातीला पाऊस टिपणीला पोचला होता. रात लवकर मागं सरत नव्हती. माणसांनी वल्या चिंब अंगानं उरली सुरली रात कशी तरी बसून काढली. अंगात आधीच पाणी मुरल्यालं, त्यात गारठा अंगाला लई झोंबत होता. लहानग्या लेकरासनी म्हाताऱ्या कोताऱ्यासनी छळत होता. माणसं कुडकुडत होती. लेकरं आईपुढं रडत कुडत होती. थेमका जरासाच तुटल्याला. आत्ता कुठं पावसाचा जोर जरा वसारलेला. काळ्या ढगातनं गाळून आलेला पांढरा उजेड अजून एवढा फेक दिसत नव्हता. सखा देवळाच्या पायरीवरनं आबदार उतरून बाहेर आला. जरा मोहरं होऊन उघड्या माळावर येऊन खायच्या बाजूवर त्यानं नदार टाकली. नदीमायेनं गावाला पोटात घेतलं होतं. तांबड्या पाण्यात गावची तांबडी माती एक झाली होती. घरं बुडाली होती. गावच्या विठ्ठल मंदिराचा कळस तेवढा डोकं वर काढून उभा राहिल्यासारा दिसत होता. सखाची नजर त्या पाण्यात दडल्यालं आपलं घरटं शोधत होती. कुठं असेल माझं घरटं? कुठं असतील माझी मुकी जनावरं? कुठं पळून गेला असेल माझा सोन्या? त्या आगळ पगळ पसरलेल्या पाण्याकडं सखा बराच उशीर बघत होता. अख्ख्या गावाला गिळून बसलेला तो महापूर डोळ्यात मावण्यासारखा नव्हता. आता पायातली आणि उरातली ठसठसणारी कळ एक झाली होती.
मंडळी, आपल्याला ही कथा कशी वाटली? आपली प्रतिक्रिया खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.